नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. आज बातमी आहे आनंदाची, कारण काल रात्री अकरा वाजून बेचाळीस मिनिटांनी संवाद लाईव्ह टीव्हीनं एक लाख सबस्क्रायबरचं उद्दिष्ट पूर्ण केलं आहे आणि एक कोटी अठ्ठावन्न लाख ब्याऐंशी हजार चारशे बेचाळीस व्ह्यूजचा यशस्वी टप्पाही पूर्ण केला आहे. याचा आम्हाला मनापासून सार्थ अभिमान आहे. आजपर्यंत आम्ही जे आहे ते वास्तव समाजासमोर ठेवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला, यालाही आपण भरभरून प्रतिसाद दिला. खरं तर आपलं प्रेम, प्रोत्साहन आणि आशीर्वादाच्या बळावरच हे शक्य होऊ शकलंय. आपण संवादवर भरभरून प्रेम केलं, विश्वास ठेवलात, म्हणूनच अल्पावधीत संवादला मोठं यश मिळू शकलंय. आपण दाखवलेल्या या विश्वासाबद्दल आम्ही आपले शतशः ऋणी आहोत. आता पुणे जिल्ह्याच्या गावखेड्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहूयात आमच्या खास बुलेटिनमधून. आपलं गाव आपली बातमी. बोट धरून पुढे राजकारणात आलो असं मला कुणी म्हटलं तर आता मला भीती वाटते, कारण एकदा मोदी बारामतीत पवारांचं बोट धरून आलो असं म्हणाले होते. माझं बोट न धरताच मोदी खोटं बोलतात, माझा हात धरला तर ते काय करतील. त्यामुळे सध्या मोदी दिसले की मी लांबूनच नमस्कार करतो असा टोला राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी पंतप्रधान मोदींना लगावलाय. हडपसर येथे SHRUR LOKSABHA मतदारसंघाचे आघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या प्रचारार्थ सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी पवार बोलत होते. यावेळी पवार यांनी माझा संसार व्यवस्थित सुरू आहे, मोदींना त्यांचा संसार करता आला नाही, मग ते दुसऱ्यांच्या घरांबाबत कसं काय बोलतात असा सवाल करत मोदींचं हे वागणं बरं नाही असं देखील शरद पवार म्हणाले. यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये गेल्यावेळचे सगळे रेकॉर्ड मोडून भाजप शिवसेनेच्या युतीला चांगलं यश मिळेल असा विश्वास जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी व्यक्त केला आहे. एका खाजगी कार्यक्रमानिमित्त शिरूरमध्ये आलेल्या महाजनांनी पत्रकारांशी यावेळी संवाद साधत अनेक मुद्द्यांवर भाष्य केले आहे. महाजनांनी बारामती, मावळ आणि माढा मतदारसंघात पक्षाची विशेष तयारी सुरू आहे, तसेच भविष्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे मोठे नेते आमच्यासोबत जोडले जातील असे संकेत देखील यावेळी दिले. दरम्यान मनसेचे राज ठाकरे हे सध्या भाजप आणि मोदींवर करत असलेल्या टीकेला उत्तर देत राज ठाकरे यांच्या पक्षाचा एकही आमदार नाही, ठाकरेंच्या पोपटपंचीला काहीही अर्थ नाही असं महाजन म्हणाले. पार्थ पवार यांच्या विजयासाठी पवार कुटुंबियांनी कंबर कसल्याचं पाहायला मिळतंय. काल पुण्यामध्ये जवळपास चाळीस अंश सेल्सिअस तापमानात देखील अजित पवारांनी आपल्या मुलासाठी प्रचार केलाय. मावळ लोकसभा मतदारसंघाचे आघाडीचे उमेदवार पार्थ पवार यांच्या प्रचारार्थ काल अजित पवारांनी पिंपरी चिंचवड शहरातून दुचाकी रॅली काढली. या रॅलीमध्ये पक्षाच्या अनेक कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला होता. दरम्यान प्रतिष्ठेची बनलेल्या मावळ लोकसभा मतदारसंघाच्या या निवडणुकीत पार्थच्या यशासाठी अजित पवार प्रचाराच्या रणांगणात आता तयारीनिशी उतरल्याचं पाहायला मिळतंय. राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस आघाडीचे SHRUR LOKSABHA मतदारसंघाचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांना आता सामाजिक संघटनांनी आपला पाठिंबा जाहीर केला आहे. नारायणगावमध्ये नारायणगाव आणि वारुळवाडी ग्रामस्थांनी संयुक्त ग्रामसभा घेत एकमताने कोल्हे यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आहे. यामध्ये डॉक्टर असोसिएशन, व्यापारी असोसिएशन, नाभिक संघटना, सोनार असोसिएशन, पतसंस्थांचे अध्यक्ष, सोसायटीचे अध्यक्ष हे सर्वजण उपस्थित होते.
दरम्यान तिकडे I T अभियंत्यांनी श्रीरंग बारणे यांना पाठिंबा जाहीर केला आहे. खासदार बारणे यांनी काल पिंपळे सौदागर भागात I T अभियंत्यांची भेट घेऊन त्यांच्याशी संवाद साधला. यामध्ये पिंपळे सौदागर आणि रहाटणी परिसरातील I T अभियंत्यांनी महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांना आपला पाठिंबा जाहीर केला आहे. निवडणूक जशा जशा जवळ आल्या तशा प्रचाराला रंगत येताना दिसते. हडपसरमध्ये महायुतीचे शिरूर लोकसभेचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी मॉर्निंग वॉक करणाऱ्या मतदारांशी संवाद साधलाय. हडपसरमध्ये ग्लायडिंग सेंटर आणि मगरपट्टा सिटीतील गार्डनमध्ये आढळराव पाटलांनी नागरिकांशी बातचीत करत देशाचं राजकारण, विरोधक, विकास या सर्वावर आपली भूमिका मांडली आहे. यावेळी नागरिकांनी खासदारांच्या कामाचं कौतुक करत त्यांना मंत्रिपदासाठी शुभेच्छा दिल्या. दरम्यान काही दिवसांपूर्वी डॉक्टर अमोल कोल्हे यांनी देखील ग्लायडिंग सेंटरमध्ये मॉर्निंग वॉक करणाऱ्या नागरिकांशी गप्पा मारल्या होत्या. त्यामुळे दोन्ही नेते एकमेकांच्या प्रचारावर लक्ष ठेवून आपला प्रचार करतायत अशी चर्चा रंगू लागली आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात यंदा परिवर्तन अटळ आहे. पवार कुटुंबातील व्यक्ती बारामतीमध्ये पडू शकते हे राज्याला आणि देशाला दाखवून देण्याची हीच संधी आहे, असं वक्तव्य महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलं आहे. युतीच्या बारामती लोकसभेच्या उमेदवार कांचन कुल यांच्या प्रचाराची सुरुवात चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आली, त्यावेळी ते बोलत होते. मागील लोकसभा निवडणुकीत कमळ नसल्यानं महादेव जानकर यांना फटका बसला. मात्र यंदा त्यांच्या पक्षाचे आमदार राहुल कुल यांच्या पत्नी कांचन कुल भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढत असल्यानं परिवर्तन होणारच असा विश्वास पाटलांनी व्यक्त केला आहे. पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यभरात झपाट्यानं विस्तारत असलेल्या संवाद लाईव्ह टीव्हीसाठी पूर्ण वेळ प्रतिनिधी नेमणे आहे. शिरूर श्रीगोंदा पारनेरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, आंबेगाव खेड जुन्नरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, बारामती इंदापूर दौंडसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, मुळशी मावळ हवेलीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पुणे शहर आणि हडपसरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पिंपरी चिंचवड भोसरीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, अहमदनगर शहर आणि नगर दक्षिणसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, औरंगाबाद शहर आणि जिल्ह्यासाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी. वृत्तपत्र क्षेत्रातील अथवा कोणत्याही माध्यमातील किमान दोन वर्षांचा अनुभव आवश्यक. स्वतःचा कॅमेरा आणि दुचाकी असावी. आपल्या भागातील राजकीय, सामाजिक आणि परिसराचं संपूर्ण ज्ञान आवश्यक. इच्छुकांनी आपला संपूर्ण biodata Sanvad T V at the rate Gmail dot कॉमवर पाठवावेत आणि मुलाखतीसाठी समक्ष भेटावं. अधिक माहितीसाठी शहाण्णव पासष्ट नऊशे ब्याण्णव नऊशे ब्याण्णव या क्रमांकावर आजच संपर्क करा.
Sanvad live T V, आपला विश्वास, आपलं चॅनल.